आणि ते हॅलो, या दरम्यान पुढील चेंडू 10 बारांचा रनअप. मोठा फटका खेळलाय, चेंडू डिक्लेअर झोन मध्ये आणि ते एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन्ही धाव पूर्ण कर्णधारांनी. पुन्हा एकदा पुढील चेंडू, 10 बारांचा run-up, right over, sorry, Navnath Guru यांचा पुढील चेंडू. 3, एका गाड्याच्या मोबदल्यात 3 धावा. पुन्हा एकदा प्रमोद खाडी, 10 बारांचा रनअप. सुरेख अशी गोलंदाजी मैदानात. नवनाथ गुरव, 10 बारांचा रनअप. पंचांच्या उजव्या बाजूने मोठा फटका खेळलाय. बघूया ते किती धावा भेटतात. एक धाव तर निश्चित आणि ते 2 धाव पूर्ण. या 2 धावाने संघाच्या संख्येत भर पडते. संघ पोहोचते 5 या धावसंख्येवर. आज फिरकी गोलंदाज, फिरकीचे जादूगर नवनाथ गुरव, 10 बारांचा रनअप. सुरेख असा चेंडू उकळलेला इथे. बघूया ते झेल होते का? जे काही क्षेत्ररक्षक सुरेख झेल टिपले आहे पवन साखरपेकर यांनी. बॅटिंग द्यायला ते काय करतायत पुन्हा एकदा बघूया. स्ट्राईकला याचा घानाघाती फलंदाज दाजी नाईक, निखिल रावराणे मैदानात. एक वेगवान असा गोलंदाज, तालुक्यात गाजलेला असा गोलंदाज. पंचाच्या डाव्या बाजूने राईट मोर विकेटचा मारा. मोठा फटका खेळायचा होता पण चेंडू डिक्लेअर झोनमध्ये खाली येते म्हणजे उपकर्णधार आदित्य पवार. मोठा फटका खेळायचा. पुन्हा एकदा पुढे चेंडू, 10 बारांचा रन, राईट मोर विकेटचा मारा. मोठा फटका यावेळी देखील खेळायचा आहे. पुन्हा एकदा या दरम्यान पुढील चेंडू, बघूया ते डिक्लेअर झोन मध्ये बॉल जातोय. एक धाव तर निश्चित. सामना रामेश्वर स्टोन क्रशर वर्सेस मनवीर 11. पुन्हा एकदा या दरम्यान पुढील चेंडू, मोठा फटका खेळलाय, ते झेल उडाली आहे. बघूया ते झेल खाली क्षेत्ररक्षण घेतोय का, झेल होते का? झेल जमिनीला दान. 2 धावा या दरम्यान. संघाचा संख्या ते 9, 2 बाद 9. निलेश गुरव पुन्हा एकदा पुढील चेंडू, सुंदर असा चेंडू. दोन दोन चेंडूंचा गेम. बघूया ते निखिल संपवू शकतात काय. मोठा फटका खेळायचा आहे पण चेंडू. पुन्हा एकदा पुढील चेंडू, राईट मोर विकेटचा मारा. पंचाच्या डाव्या बाजूने मोठा फटका मारलाय आणि चेंडू होता सीमा रेखा पार, षटकार. या 6 धावाने संघाचा सगळं भर आणि हा नो 10 बारांचा रन, राईट मोर विकेटचा मारा. पंचाच्या डाव्या बाजूने निखिल यांना यावेळी देखील मोठा फटका खेळलाय. चेंडू जातोय चौकारच्या.
सुरेख फटका, एक धावतो सहजरित्या पूर्ण आणि हा पाडला हा सामना आणि हा सामना अश्वमेधच्या पारड्यात पडताना पवार, रोशन गाडी
काय रे?
आणि आमचे विकेट किपर हेमंत पवार.
ते स्पीड हे होता रे ह्याचं.
पुन्हा एकदा या दरम्यान
तुला जमत असेल तर राहू दे, ठेवून दे त्यांचा.
राईट मोठा विकेटचा मारा पंचांच्या डाव्या बाजूने ओम्याला मोठा फटका खेळायचा होता.
ए, घे ना.
संपर्क होत नाही.
काय करतोय हा? बोलायच्या
चेंडू जातोय निर्धाव.
काय गाड माझी घालवलं.
निलेशचा पुढील चेंडू ओम याला, ओम घेण्यास सज्ज. राईट मोठा विकेटचा मारा पंचांच्या डाव्या बाजूने ओम याला. बघूया आता ओम काय करतोय.
ए, पुन्हा नोआ.
चेंडू दिलाय आणि चेंडू माझ्या चेंडू होते सीमा रेखा पार, षटकार. 10-12 बॉलचा रनअप निलेशचा ओम याला, ओम घेण्यास सज्ज.
मस्त.
पुन्हा एकदा मोठा फटका मारलाय, चेंडू जातोय सीमा रेखा पार,
दिले की विषय.
ए बॅट अर्णव कशा घेऊन जातो इकडे?
चेंडू
मस्त मस्त.
सुंदर असा चेंडू पटकवला अलॉंग the carpet.
आरामात बघून रे.
एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि माझ्या दुसरी धाव पूर्ण आणि जवळजवळ
ए आरामात आहे, गडबड नको ए. ए गडबड नको, ओम ओम.
दोन धावा. या दोन धावा.
माझ्या टाक युट्यूब.
पुन्हा एकदा पुढील चेंडू, 10-12 बॉलचा रनअप.
मस्त.
आणि इथे बघूया मध्ये बॉल पडतोय, चेंडू होतोय.
मस्त, मस्त.
टच केला तरी जाता. बॅट कसली आहे, कुठली आहे?
बघूया इथे किती धावा भेटतायत
तुम्हाला रायटीला पूर्ण जवळ आहे तो पट्टा.
चौकात.
या मैदानाचा. तरी पण दोन षटकार पडले त्यांना.
कुठे कुठे आहे ते?
मोठा फटका ह्यावेळी देखील खेळायचा होता, पण चेंडूचा आणि बॅटचा काही संपर्क होत नाही. चेंडू होता निर्धाव.
नको रे, काहीतरी करू, राहू दे. धावायचं ना.
पहिला ओव्हरचा. पुन्हा एकदा पुढील चेंडू, 10-12 बॉलचा रनअप, राईट मोठा विकेटचा मारा. मोठा फटका खेळायचा होता, पण चेंडूचा आणि बॅटचा काही संपर्क होत नाही. चेंडू होते निर्धाव हो या मैदानावरती. पुन्हा एकदा चेंडू, 10-12 बॉलचा रनअप, राईट मोठा विकेटचा मारा. मोठा फटका खेळायचा होता. You miss I hit मैदानामध्ये. तोपर्यंत मॅचचं रूप काही होऊ शकतो.
ए कार्तिक,
आता बघूया काय होत आहे ते. 10-12 बॉलचा रनअप, राईट मोठा विकेटचा मारा पंचच्या डाव्या बाजूने. मोठा फटका खेळायचा होता. इथे एक धाव तर निश्चित आणि दुसऱ्या धावचा प्रयत्न करतोय आणि दोन्ही धाव पूर्ण. दोन धावाने संघाचा भर. संघ पोहोचतो 19 या धावसंख्येवर. तीन गाड्यांच्या मोबदल्यात 19 धावा. पुन्हा एकदा पुढील चेंडू, 10-12 बॉलचा रनअप. मोठा फटका खेळायचा होता आणि या नो चेंडू, पंच नो चेंडू घोषित करतायत. सॉरी, संघ धावसंख्या 20. पुन्हा एकदा इथे बघूया किती ते काय होत आहे. पिंटू मामा आणि या षटकार जातोय कौळात. पिंटू मामा ढगात, बॉल जातोय कौळात. पुन्हा एकदा दरम्यान पुढील चेंडू आकाश याचा.
सुरेख चेंडू मारला, एक धाव तर निश्चित. मग या दुसऱ्या धाव, दुसरी धाव पूर्ण. या दोन धावाने 28 धावांवर पोहोचतोय आकाशाचा ओम याला ओम घेण्या सज्ज. मोठा फटका आताही खेळायचा आहे. वाईटची अपील करताना, पण पंच वाईटची अपील फेटाळून लावताना. 10-12 बॉलचा रनअप, राईट मोर विकेटचा मारा. पंच दोन याचा मंतर वाईटची गुन्हा करताना या अवांतर आकाश पवार यांचा ओम पवार यांना मोठा फटका खेळायचा होता, पण चेंडूचा आणि बॅटचा काही संपर्क होत नाही. चेंडू होता निर्धाव. 10-12 बॉलांचा रनअप.
काय उपयोग माझ्या इथं?
पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि इथे बघूया झेल उठतंय काय. सर्वेश गुरु झेलच्या खाली आणि इथे झेल पूर्ण करतायत संघाला. पुन्हा एकदा 10-12 बॉलचा रनअप, राईट फोर्थ विकेटचा मारा पंचाच्या डाव्या बाजूने. मोठा फटका मारायचा होता. 10-12 बॉलचा रनअप, राईट फोर्थ विकेटचा मारा आणि चेंडू होता डी पाचचा रनअप, राईट फोर्थ विकेटचा मारा पंचाच्या डाव्या बाजूने. मोठा फटका खेळायचा होता, पण चेंडूचा आणि बॅटचा काही संपर्क होत नाही. चेंडू होता चेंडू. 10-12 बॉलचा रनअप.
आता आपल्या सागर, आता आपल्यात तर कोण खेळू तर राहिला, त्यांना खेळून देता.
सुंदर अशी गोलंदाजी टाकतोय पिंटू मामा. दाखल. 10-12 पावनचा रनअप, राईट मोर विकेटचा मारा. मोठा फटका खेळायचा होता. एका धावेसाठी 12 पावनचा रनअप, राईट मोर विकेटचा मारा पिंटू मामासाठी. पहिले मोठा फटका खेळलाय, बघूया ते झेल उडते आणि चेंडू जातोय सीमारेखा पार, षटकार. या 6 धावांनी संघाचा भर.